असताना मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी मी देवीची केलेली सेवा, उपासना, कशा पद्धतीने नऊ दिवसांचे केलेले उपवास व देवीची सेवा याच्याविषयी माहिती सांगणार आहे. ही घटस्थापनेची मी पहिली केलेली तयारी. सर्वात प्रथम मी माझं देवघर स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि त्या देवघराला <clears throat> छानपैकी असे तोरण वगैरे बांधले. देवघर स्वच्छ केल्यामुळे अतिशय प्रसन्न आणि सुंदर वाटत होतं. त्यानंतर आमच्या इकडे अशा पद्धतीने देवघर स्वच्छ केल्यानंतर त्या देवघरामध्ये एक स्वच्छ कपडा, लाल असो पिवळा कोणताही तुमचा जो आवडता रंग असेल, काळा आणि पांढरा सोडून त्याच्यानंतरचे कोणतेही रंग आपण घ्यायचे आणि अशा पद्धतीने देवघरामध्ये मी देवाला आसन घातलेलं आहे. हे असं सुंदर देवघर करून मी माझे देव या आसनावर बसवणार आहे. त्याच्या आधी आमच्या इथे नवरात्र चालू असताना म्हणजेच आपण घटस्थापना करण्याच्या आधी देवघर देवघरामधील देव हे पानांवर पूजावे लागतात. तशा पद्धतीने मी हे सगळे देव पानावरती पूजले आणि या पद्धतीने देवाची मी अशी मांडणी केली. त्याच्यानंतर देवघरामध्ये मांडलेले हे देव झाल्यानंतर त्यांची मांडणी केल्यानंतर आमच्याकडे घटस्थापनेची तयारी करावी लागते. या पद्धतीने मी एक कलश घेतला आणि त्याला हळद कुंकू लावून स्वस्तिक काढले. त्याच्यानंतर या पद्धतीने टोपली घेतली आणि त्याच्यामध्ये ही माती टाकून आमच्याकडे असे मिक्स धान्य या टोपलीमध्ये उगवण्यासाठी ठेवले जातात आणि ही टोपली अशा पद्धतीने इथे म्हणजेच आपली घटस्थापना करण्यासाठी ठेवावी लागते. त्याच्या आधी घटस्थापना करण्या ज्या ठिकाणी आपण हा देवीचा घट बसवणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ धुवून पुसून किंवा ती स्वच्छ करून आपल्याला हवं तसं डेकोरेशन करून ती जागा सुशोभित करायची. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने एक दिवा, अखंड दिवा ठेवावा लागतो. नऊ दिवसांसाठी एका अखंड दिव्याची तयारी केली. त्याच्यानंतर मी ही अशी माती, धान्य वगैरे मिक्स करून ही टोपली, आतमध्ये कलश, नारळ, पानं, क कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्याच्यामध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं, अशा पद्धतीने मी ही घटस्थापना करून घेतली. तिथे माझ्याकडे फार जुना एक तुळजाभवानीचा फोटो आहे, तो फोटो मी इथे लावलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे हे माझं देवघर आणि घटस्थापना केलेली आहे. आणि ही पहा माझी कोल्हापूरची महालक्ष्मीचा मुखवटा होता, तो मी तेच छानपैकी सजवलेला आहे. अशी माझी ही देवघराची आणि घटस्थापनेची मी केलेली तयारी आहे. तुम्हाला कशी वाटते ती मला सांगा, कमेंट करा. आणि अशा पद्धतीने माझं देवघर आणि हे सर्व देव कसे मस्त सजलेले आहेत ते मला सांगा.
तारक संजीवनी जय देवी जय जय देव जय देव जय स्वामी समर्था. आरती ओ चरणी ठेवून माथा जय देव जय.
पिऊ माळ करून घे ना तुझी. हा ये बस इकडे. भाजी भाजी बिजी काय आणायची का? काय आणायची भाजी, तो मोठा प्रश्न पडला यावर्षी.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावा.